नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाभार्थ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी विचारला जातो प्रश्न की सर, पाच तारखेला वितरण होणार होतं, परंतु पाच तारीख येऊन गेली, सहा तारीख येऊन गेली, तरीसुद्धा आमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. आपण सुद्धा पाच आणि सहा तारीख दिली होती, परंतु काही अडचणीमुळे मा जे सप्ताह सुरू होता, महसूल सप्ताह, त्याच्या कारणामुळे हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लेट वितरण केले जाईल असं अनेक माध्यमातून सांगितलं जात होतं किंवा सांगितलं गेलं. त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर, आम्हाला पैसे कधी येणार याविषयी अधिकृत माहिती द्या. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी अधिकृत माहिती देतो. शासनाच्या शासकीय पोर्टलवरती त्या संदर्भात अधिकृत माहिती आलेली आहे आणि जोपर्यंत कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती माझ्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी शंभर टक्के शुअरिटीने तुम्हाला ती माहिती देत नाही. आपल्या ग्रुपवरती सुद्धा मी अनेक वेळा मेसेज टाकले की मला अद्याप तारीख आलेली नाही, त्यामुळे मी शंभर टक्के खात्रीशीर सांगू शकत नाही असं सांगितलं होतं. परंतु आता या क्षणी खात्रीशीर शंभर टक्के हे वितरण वाटप करण्यासंदर्भात अधिकृत माहिती तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि ही तारीख आठ तारीख आहे, म्हणजे उद्या हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून शासकीय पोर्टलवरती त्या संदर्भात तारीख वेळ डिक्लेअर केलेली आहे, ती सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघा, आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस वाजल्यापासून ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधी पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अधिकृत माहिती या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व आपल्या निराधार बांधवांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, कारण त्यांना सुद्धा कळू द्या की आठ तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण मित्रांनो, खूप खूप लोकांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जात होता, कमेंट्स विचारले जात होते की सर आम्हाला तारीख सांगा, तारीख सांगा, पाच तारखेला हे पैसे येणार होते पण अद्याप हे पैसे आलेले नाही. तर ही व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.